हॅलो नमस्कार मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे W R D second document व्हेरिफिकेशनची list ही जाहीर झाली आहे. तर मित्रांनो, आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता, यामध्ये तुमचं नाव आलं आहे की नाही तुम्ही आपल्या आता स्क्रीनवरती पाहू शकता. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पॉज करायचा आहे किंवा मित्रांनो आपण ही संपूर्ण यादी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केली आहे. एकूण त्रेचाळीस विद्यार्थी यासाठी पात्र ठरले आहेत. छत्रपती संभाजी विभागाकडून ही यादी प्रसिद्ध करण्यात आली, ती आपल्या आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आपला तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी ही आपली जो काही जी आर ए प्रसिद्ध झाला आहे, इथे तुमचं नाव पाहू शकता. तर विषय पाहू शकता, जलसंपदा विभाग सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस कागदपत्रे पडताळण्यासाठी उपस्थित राहण्याबाबत. तर मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्हाला पंचवीस म्हणजे उद्याच तुम्हाला जे काय तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तिथे उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, अकरा वाजता ते दुपारी तीन साडेतीन वाजेपर्यंत तुमचे काय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कंप्लीट होणार आहे. यासाठी तुम्हाला पत्तासुद्धा सांगितलेला आहे. अधीक्षक अभियंता दक्षता पथक, छत्रपती संभाजीनगर परिमंडळ, पाटबंधारे विभाग, जुन्या हायकोर्टच्या मागे, स्नेहनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला लवकरात लवकर जाऊन पोहोचायचं आहे. मित्रांनो, ही अपडेट जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटलं असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूयात मित्रांनो पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.
आणि इतर जिल्ह्याच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्यायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.